मांजरी येथे श्री संतुबाई देवीची आंबील यात्रा उत्साहात. मांजरी येडूरवाडी रस्त्यावर असलेल्या पाटील मळ्याजवळील श्री संतुबाई देवीची आंबील यात्रा उत्साहात भरवण्यात आली. पहाटे मंदिरामध्ये देवीची विधिवत पूजा, अभिषेक आदी कार्यक्रम पार पडल्यानंतर सुवासिनींच्या हस्ते ओटी भरण्यात आली. दुपारी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या सहकार्यानं करण्यात आलं. परिसरातील भाविकांच्या संख्येत वाढ झाल्याचं यात्रा कमिटीकडून सांगण्यात आलं. भाविकांसाठी मंदिर परिसरात मंडप घालण्यात आला होता. मोठ्या संख्येने उपस्थित राहत भाविकांनी देवीचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा आस्वाद घेतला. मांजरी येथील ग्रामदैवता श्री लक्ष्मी देवीची यात्रा झाल्यानंतर येणाऱ्या दुसऱ्या शुक्रवारी ही यात्रा भरवण्यात आली. शेतीतील कामांना सुरुवात करण्यापूर्वी या देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी स्थानिक शेतकरी व भाविकांच्या मदतीनं येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. भक्तिमय वातावरणात ही यात्रा संपन्न झाली.